त्याचप्रमाणे नव्या मुंबईमध्ये होणारं super specialist hospital and medical college, या मेडिकल कॉलेजसाठी आणि सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी भूखंड बघून, भूखंड घेऊन त्याच्यानंतर त्या भूखंडाच्या पे निविदा वगैरे काढल्या, टेंडर झालं, सगळं प्रोसिजर झालं, पण काही इथले विरोधक, एक समाजकंटक हे सगळे कोर्टात जाऊन त्या भूखंडावरती स्टे ऑर्डर आणली आणि ती स्टे ऑर्डर आणल्यामुळे गोरगरिबांना जे होणारे त्यांचे हाल आहेत आणि त्यांना मिळणारी जी सुविधा आहे त्याच्यापासून ते वंचित राहू नये म्हणून लवकरात लवकर हा जो स्टे आलेला आहे तो उठला उठवला गेला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या दहा तारखेला सकाळी दहा वाजता इथून जनआंदोलन आम्ही इथे बसून, म्हणजे कुठल्याही लोकांना त्रास न देता एखादा प्रकल्प, इतका मोठा प्रकल्प या नव्या मुंबईमध्ये येत असताना काही लोकांना त्याच्या अडचणी निर्माण झाल्या आणि म्हणूनही स्टे ऑर्डर आलाय. त्या स्टे ऑर्डर आणणाऱ्यांचा, विरोधकांचा आम्ही या नवी मुंबई गोरगरीब जनतेतर्फे आम्ही जाहीर निषेध करत आहोत. उमेदवारी कोणी मागू शकतो? अरे दहा वर्ष तुम्ही तुमच्या विभागात दोन कामं नाही केली साधी, दोन जेटीची, ज्या मी अर्ध्या जेट्या केलेल्या, ते नाही तुम्ही करू शकले. तुमच्याकडे लिहायला काम आहे का आता? आता लिहायला वॉटर मीटर गटर पण नाही, का नगरसेवक पण नाही. पाच वर्ष काय काम लिहून लोकांना, जनतेला देणार आहेत? छत्र्या वाटल्या, आणखीन काय वाटलं? सडके नाचतं ते लिहून देणार जनतेला? गेल्या पंचवीस वर्ष की कोणी काम केलं का तिथे स्टे आणायचे, अधिकाऱ्यांना सांगायचं फाईल डम्पिंग ग्राउंडला टाका. आणि अशा पद्धतीने मी आता केलेली चार कामं, मरीना देशातला दुसरा आणि राज्यातला पहिला मरीना टेंडर झालं, सहा वर्ष झाली कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे? आमच्याच पार्टीतल्या लोकांचा आहे. जागा कोणाची होती तिथे? आमच्याच पार्टीतल्या लोकांची होती. मला एखादं काम आपण करतो पब्लिकसाठी, जनतेसाठी, त्या कामात खो घालायचा. आता त्या दिवशी मी वाशीला जी प्लस वन विरुंगळा केंद्र, सेंट्रल लायब्ररी, ज्येष्ठांसाठी भवन असं सगळं बनवायला घेतलं, टेंडर झालं, भूमिपूजन झालं, लगेच दोन दिवसात स्टे आणला. ते स्वतः काही काम करायचं नाही, इथून आमदारकीची स्वप्न बघायची. हे जनतेला तुमच्या माध्यमातून कळायला पाहिजे. हे आमदार तुमच्या कशासाठी आलेले आहेत बनायला? दहा वर्ष कोविड काळात होते कुठे? कोण सांगतो मी कोविड योद्धा, कोण सांगतो मी कोविडमध्ये होतो. मला तीन वेळा कोविड झालाय ना, किती वेळा कोविड झाला तरी दवाखान्याचे पेपर दाखवावे.